Bunty Sheth यांची सह्याद्री पार्क 2 TCS. जबरदस्त मूर्त आहे. इकडे लेफ्ट
चिल का घेतली पाणी एवढी?
नॉर्मल आहे, पिऊन पाय. <laughs> हा दिसला का waterfall? This is called Sahyadri beauty. गावाचा परिसर. Explore the unexplored.
There we go.
हा तोच तोच लेफ्ट टाक, लेफ्ट. बंटी शेठ पाण्यापाशी उभे राहून आपला फोटोशूट करून घेताना आणि त्यांची बाईक या ठिकाणी नवीन FZS. अशा प्रकारे आपण आलेलो आहोत Wallen वॉटरफॉल या ठिकाणी आणि आपण बघू शकतो अत्यंत सुंदर असा कॅचमेंट एरिया, सुंदर असा सनसेट, आजूबाजूला सह्याद्रीतील डोंगर आणि आपले दोस्त लोक या ठिकाणी एन्जॉय करा. वॉटरफॉल Wallen, वाव. बंटे बायांच्या दिसनाच त्याच्यात.
अंधार आहे. डोंगरात बघ ना. ढग आले पूर्ण ते.
पूर्ण धुकं. येते राईट, तो तेच मंदिर आहे. मी म्हणलं ना तुला दादा.
हम्म.
या अशा ठिकाणी कीर्तन करण्याचं.
मी विश्वाचा स्वामी असून पृथ्वीवर मानवतेचे सुवर्णयुग प्रस्थापित करण्याकरता आलो आहे. पृथ्वीवर कोणती शक्ती माझ्या कार्याला आणि साई लीलेशी रोखू शकत नाही. फिरला तू?
समजा एक्झाम कोणतं असलं महत्वाचं आहे नाही.
का रे म्हणताय, किती फिरला तू?
कमी फिरलोय, तुझ्या इतकं तर नाही फिरलो. Sahil Pawar सरांनी एवढं आतापर्यंत कोण फिरलं नसेल.
अरे बापरे, इथं खरं वाईब येऊ राहिले. समोर बघताय ते अत्यंत भलाढ्य असा सह्याद्री, इकडं नारळाचे झाडं आणि अत्यंत उंचावर आम्ही असं बसलेलो आहोत. हॉटेलचं नाव Sathya Sai Pandurang general store and snacks.
विनायक सर, गाड्या सगळ्या पुण्यालाच चालल्या म्हटलं ना, समजायला पाहिजे आपल्याला. विनायक सर लय ॲस्थेटिक दिसू राहिले याच्यात, लय ॲस्थेटिक दिसू राहिले, माहिती का? म्हणजे पूर्ण असं कॅलिफोर्निया वाईब दिसू राहिले. जेन्युअन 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 सांगा.
तुझं नाही
अरे आम्ही रेग्युलर कस्टमर.
याच्यात रेग्युलर होतो.
नाही नाही, की जर फिरायचा प्लॅन केला तर मी येणार, माझं काय नसतं.
तुम्ही परत कधी येताय?
त्याला कालच बोलत त्याला मी जायचं.
पुण्याचे ट्रॅफिक.